पंधरा दिवसात नऊ नाही पंधरा दिवसात तीन
नऊ
तीन
लोकांना बिबट्याने खाऊन त्यांचा जीव घेतला. मित्रांनो, खूप वाईट वाटतंय.
त्या गावकऱ्यांनी वन अधिकाऱ्यांची गाडी पेटून दिली, परत हाफिस पेटून दिलं वन अधिकाऱ्यांचं.
आज मी वाघाची प्रत्येक ठिकाणी पावलं तुम्हाला दाखवते का नाही दाखवीत? तुमचा अधिकारी एकही इथं येत नाहीये तुमच्या संघ.
मला भाकरी शिकायची होती, आता कशी शिकू मी?
मातीचा गोळा गोळा करायचा आणि थापीत बसायचे.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझा नवरोबा YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आता आम्ही आहोत बेला गावात आणि काल रात्री आम्हाला तमाशाच्या कार्यक्रमाला जाऊ दिलं नाही मित्रांनो. का ते तुम्हाला आई सांगतील. आई, तुम्ही सांगा ना की इकडं म्हणजे काय, कशासाठी ते आंदोलन चालू आहे, काय झालंय नेमकी?
हॅलो आमचे पाहुण्यांचे मित्रांनो, काय झालं, रात्री हे घेऊन निघाले होते, परंतु रस्ता आंदोलन असल्यामुळे त्यांना आमच्या घरी घेऊन आलेले. काय झालं, पिंपरखेड म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये पंधरा दिवसात जवळजवळ तीन तीन मृत्यू पडले, वाघाने खाल्ले. त्याच्यामुळं रस्ता रोको आंदोलन चालू आहे, त्याच्यामुळे यांना येता आलं नाही. पण बघा, महिन्यामध्ये नऊ माणसं गेली. मग त्या लोकांनी, त्या गावच्या लोकांनी काय करायला पाहिजे? त्या पब्लिकने खूप आंदोलन केले, जागजागी रस्ते बंद आहे, त्याच्यामुळे त्यांना येता आलं नाही, म्हणून ते आले नाही. म्हणून ते माझे इथं थांबलेले, आता निघणार आहेत थोड्या वेळाने. ते आता बघतील कुठं रस्ता चालू आहे कुठं नाही, त्या रस्त्याने ते बरोबर येतील.
मित्रांनो, त्यांचंही बरोबर आहे, कारण की त्यांच्या घरी एकच मुलगा होता, मी असं ऐकलंय ना,
एकच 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 मुलगा होता, त्याला कोणीच नव्हतं आणखीन. मग ते काय करणार आहे? त्या गावकऱ्यांनी एवढं हे केलं का पार त्यांची गाडी पेटून दिली वन अधिकाऱ्यांची, परत हाफिस पेटून दिलं वन अधिकाऱ्यांचं.
है ना?
<clears throat> मग आता ते म्हणतात वाघाचं काहीतरी करा, त्याच्यामुळे ते आंदोलन करतात.
तर मित्रा
ते वन अधिकारी काहीच करू शकत नाही ना ते वाघाचे. त्याच्यामुळे
बरोबर मित्रांनो, आणि त्यांनी जे केलंय ते पण त्यांच्यासाठी म्हणजे एक सपोर्ट, म्हणजे त्यांना पण एक सपोर्ट पाहिजे की तुम्ही इकडं.
हा मित्रांनो, कसं आता आपल्याला फक्त ह्या न्यूज येतात, पण ज्यांच्या फॅमिलीवर जे भीतच असेल म्हणजे गुजरत असेल त्यांच्या जीवाला किती वाईट वाटत असेल. कारण बिबट्या जर एका ठिकाणी पकडून परत दुसऱ्या ठिकाणी सोडला, पण तिथं पण काही ना काही फॅमिली राहतात ना मित्रांनो, तर तीच म्हणजे त्याचाच प्रश्न पडलाय लोकांना की आता करायचं तरी काय.
नेऊन सोड, तिथं पण फॅमिलीच आहे ना.
त्यामुळे मग ते आंदोलन रस्त्यावर आलेलं आहे आणि प्रत्येक माणसाच्या मनाला लागत असेल ज्याच्या फॅमिली मेंबर मधनं ज्या माणसाला दुखापत झालेली आहे. कारण पंधरा दिवसात नऊ नाही पंधरा दिवसात तीन लोकांना बिबट्याने खाऊन त्यांचा जीव घेतला.
नऊ
मित्रांनो खूप वाईट वाटतंय, पण आम्ही मग रात्री रस्ता जाम झालाय, कुणाला जाऊन देत नाही, सगळे अडवले. तर मग आम्ही फिरोज दादाच्या घरी आलोय, त्याच्या घरी स्टे केला.
रात्री आम्ही स्टे केलं.
मग आता काय करणार, थोडं सकाळचं फ्रेश वगैरे होतो, नाश्ता वगैरे काय असेल ते, पण आम्ही ट्राय करतो की कार्यक्रमाला जाण्यासाठी कुठून ना कुठून जर रस्ता भेटला तर आम्ही नक्की तिकडे जाऊ आणि तिकडचं सगळं दाखवू तुम्हाला. तोपर्यंत आम्ही आता काय करतो, फ्रेश होतो, नाश्ता वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो इकडे माझा ब्रश वगैरे झालेला आहे मस्त, बायकोने छान आणलाय. ताई इकडे मस्त आमच्यासाठी पोहे बनवते.
बाय
ए दादाची रे, दादाची, फिरोज दादाची बायको मस्त इकडे पोहे बनवते. आणि सॉरी अरे बघ हे असे काम <clears throat> चाचा चाचा काम येत नाही शिकवायला. हे बघ चहा पाडला तिने. हा धक्का माझा नाही, तू पाडलाय, तुला पकडायला पाहिजे होता ना, बरोबर ना आई?
धक्का तुमचा लागला,
आणि ही फिरोज दादाची मुलगी जी रात्री झोपली होती आणि सकाळी उठून बोलते रात्री तुम्ही काय काय मजा मस्ती केली मला दाखवा ना. बोललो तू झोपली होती, मिस करून टाकला. आता काय बोलते, तुला सायकल आणले, तिला सायकल हे बघ फिरोज दादाने तिला सायकल कशी घेऊन आलेत मस्त इकडं.
सायकल आणली तुला कसं वाटत? सायकल आणली तुला कसं वाटत?
आणि ऑलरेडी बाकी सायकली आहेत तरी पण आणल्या, लाड आहेत लाडीचे. मी तुम्हाला दाखवतोय बघा बाकी सायकली इकडं मस्त ठेवल्यात तरी पण ते घेऊन आले तिच्यासाठी, म्हणजे बापाचे लाड आहेत मुलीसाठी. हा आई
आणि घरचा व्ह्यू बघा ना बाहेरचा, एक नंबर.
हा ना.
बघा समोर जास्वंदीचे फुल आहे.
मित्रांनो हे जे आम्ही फिरोज दादाचं जे घर आहे ते बेल्ल्यामध्ये नाही का, आणि तिथं बघा ना आता सूर्य उगवलाय मस्त. आणि इकडचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. हे रस्ता आहे, गाड्या जातात मेन, आणि हे पूर्ण त्यांची इथं गाडी वगैरे आहे. बाकी इकडं सगळे घर आहेत. आणि मित्रांनो त्यांचं ना मला एक अजून आवडलं, त्यांचं जे पाणी येतं नळ, तिथं मस्त झाडं लावलेली आहेत. हे बघा हे चोवीस तास इथं पाणी येतो. आणि हे बघा इकडं पूर्ण झाडं लावलेली आहेत. हे लिंबाचं झाड आहे, हे मस्त आंब्याचं झाड आहे. आणि इकडं आळं आहेत, आळं जे आमची आई नाही का आळू वड्या बनवते तर त्याचे पान आहेत इकडं मस्त. इकडं चहामध्ये गवती चहा टाकतो ते आहेत. इकडं मोगरा वगैरे नाही, कसले कसले ताई फुलं आहेत ते, ते सफेदवाले
अं, शेवंती आहे, शेवंती.
कसले शेवंती ना, शेव काय काय
जयवंती आहे, मी उलटा बोलत होती, मी जास्वंती बोलत होती.
हा ना, तर ते फुलं मस्त. आणि हे फुलं शोचे आहेत नाही का मित्रांनो, तर हे बघा ना त्यांच्या पूर्ण इथं सगळं असा म्हणजे निसर्ग बनवलाय मस्त.
आणि अं, माझं फेवरेट झाड मनी प्लांट माझं.
कुठे मनी प्लांट, हा म्हणजे ताईचा फेवरेट झाड मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
मनी प्लांट लावलाय समोर.
हे बघा हे ते लावलंय नाही का कुंडीमध्ये, फुल इकडं मोठं होत जात असं पूर्ण इथून एवढं लावलेलं आहे. इथं अस्टर गुलाबाचे पण फुलं आहेत. हे बघा हे सफेद आहे ते अस्टर आहे, बाकी रेडवाले शोचे आहे. आणि हा गुलाबाचं झाड आहे.
गावाकडचंच एकदम वातावरण. हा
हा, तर ते सगळं त्यांनी लावलंय तर खूप भारी वाटलं. आता काय करतो, पटापट नाश्ता वगैरे करतो, चहा वगैरे पितो. मग आम्हाला पण कार्यक्रमासाठी जायचंय आणि तिकडं खूप काय दाखवायचे. हे वर्षी काय नवीन आहे, कारण गेल्या ब्लॉगमध्ये नाही दाखवायला भेटलं, थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे. पण ह्या ब्लॉगमध्ये दाखवू तिकडं तमाशामध्ये काय काय नवीन गोष्टी बघायला भेटतील यावर्षी, ते आम्ही तुम्हाला सगळं दाखवू. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
मित्रांनो, आमचे पोहे नाश्ता रेडी झालाय आणि फिरोजाच्या बायकोनी बनवलंय. कसं आहे?
मस्त एकदम.
मी नाही खाल्ला अजून.
मग तू नको खाऊ, मी तर खाल्ला नाही बघा.
एक दे, एक दे.
घे खाऊन बघ.
बैठ या बैठ.
हम्म, मस्त आहे, मस्त आहे. मित्रांनो हे बघा, इकडे आपले छोटे छोटे चिमुकले बसले खायला, बाबाही बसले. तर चला मित्रांनो, आम्ही पट
आम्ही काय करतो, पटापट मित्रांनो खाऊन घेतो आणि मग रेडी होऊन तुम्हाला भेटतो. मीचे इन्स्टा YouTube फॅमिली भेटलेली. Okay, thank you. जा आरामात शाळेत जा का.
चला, आज पेपर आहे यांचा.
इन्स्टा YouTube फॅमिलीचं प्रेम. तर मित्रांनो फायनली आमचं मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि फिरोज दादाच्या घरातून आम्ही निघलोय कार्यक्रमासाठी. आणि ह्या त्यांच्या वाईफ आहेत ताई, आणि त्यांचं एक ना बेल्ल्यामध्ये छोटस बिझनेस आहे म्हणजे टेलरिंग. तर ताई त्या ट्रेनिंग सुद्धा देतात. आणि तुमच्या इथं काय काय शिवून भेटतं?
आमच्या दुकानामध्ये ड्रेस, ब्लाऊज, नऊवारी साडी, आरीवर्क याचे क्लासेस सुद्धा घेते आणि शिवते पण.
तर बेल्ल्यामध्ये कुठे आहे म्हणजे?
अ, बेल्यामध्ये पिंगटाळीमध्ये अ, दुकान आहे माझं आयशा टेलर म्हणून.
हा, तर जा मित्रांनो व्हिजिट करा त्यांच्या दुकानाला, तुम्हाला जे पण शिवून घ्यायचे ते घ्या. आम्ही आता जातोय, तुम्हाला थोडक्यात ते दुकान दाखवतो कुठे येते आणि तुम्ही त्या ऍड्रेसवरती बेल्ल्यात जे पण राहतं महिला वर्ग, तुम्ही जा त्यांच्या दुकानात बिंदास. फिरोज दादा आलेत आपल्याला घ्यायला आणि आपण पण लेट झालोय. हे बसा पटापट, चला चलो चलो चलो. तर मित्रांनो रस्त्यातच आम्हाला फिरोज दादा भेटलेत, तर आता पटापट जातो त्यांच्या गाडीमध्ये. अरे अरे काय झालं, लॉक झाली गाडी.
बायको के लिए दरवाजा खोला जा रहा है.
हा, बायकोसाठी बघा किती प्रेम आहे मित्रांनो, बायकोसाठी दरवाजा खोलताय फिरोज दादा. हा, पण मी मा बस हो तू यान राहून या तसाच बाहेर. तर चला मित्रांनो तुम्हाला थोडं त्यांचं दुकान दाखवतो आणि मग तिथून निघतो आम्ही कार्यक्रमासाठी. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं अजून राहून गेलं, फिरोज दादाची जी गाडी आहे ते भाडे मारत असतात आणि कुठे माहिती का, कल्याण आळे फाटा. जर ज्यांना पण कुणाला अडचण पडली रात्री तर बिंदास नंबरवरती कॉल करा. नंबर सांगा ना तुमचा.
नव्याण्णव साठ सत्तेचाळीस एकवीस वीस.
आणि तुम्ही कुठे कुठे भाडे मारता?
जिकडे तिकडे जास्त करून कल्याण आळे फाटा.
हा ना, तर मित्रांनो बिंदास तुम्ही कॉल करा त्या नंबरवरती. तर मित्रांनो आम्ही फायनली पोहोचलेलो आहेत जे आपले फिरोज दादा त्यांच्या वाईफचं इथं छोटस छोटस बिझनेस आहे, Ayesha design class ladies tailor. तर तुम्ही मित्रांनो कुणी इथं राहत असेल तर तुम्ही बिंदास या. आणि मम्मी अरे लाजत का काय, लाजत का काय? हा लाजत नाही ना. चल आम्ही निघतो आता कार्यक्रमासाठी. ओके, तर तिथे बेल्ल्यामध्ये त्यांचं शॉप आहे, मी तुम्हाला दाखवलं, नाव आहे, ऍड्रेस आहे, मोबाईल नंबर. आणि हे बघा इकडे सगळे क्लासेस आहेत, मशीन वगैरे सगळे. मित्रांनो ज्यांना पण क्लासेस करायचे असतील बिंदास या इकडे.
शुभेच्छा.
हा, thank you thank you.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला नवऱ्याबद्दल.
आम्ही पण आता निघणार कार्यक्रमासाठी. ओके, आणि तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन. हे बिझनेस आहे ते कसं चालवणं खूप कठीण आहे, पण ताई चालवतायत ते महत्वाचं आहे. यामध्ये पण मेहनत आहे मित्रांनो. इथं क्लासेस होत असतात, तुम्ही या बिंदास.
फॅमिलीच्या सपोर्ट शिवाय काहीच नाही. म्हणजे त्यांचा जर ज्या वेळेस म्हणजे पहिल्यांदा माझ्या सासूबाईंनी मला सपोर्ट केला, त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंत आले.
हा, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन, टाळ्या टाळ्या आईसाठी. हा, तर मित्रांनो तुम्हाला त्यांचा हे बघा, हा त्यांचा खाली नंबर आहे. बिंदास इथं बेल्ल्यात राहत असेल या तुम्ही. हे त्यांचं दुकान आहे इथे या चौकामध्ये. हे बघा इथं बिंदास या नंबर दिलाय, त्यावरती कॉल करा. आणि क्लासेस करायचे असेल तर या ताईकडनं इथे क्लासेस शिकून जा. खूप भारी त्यांचं काम आहे, क्लासेस पण खूप भारी आहेत. चला मित्रांनो, अरे नक्की नक्की, खूप तुम्ही आमच्यासाठी सोय केली, तेच खूप इम्पॉर्टंट आहे, तुमच्या इथं राहायला दिलं.
तशी इच्छा तेव्हा भेटायची या, पुन्हा या भेटायला.
तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट तुम्हाला आम्ही भेटतो कार्यक्रमाच्या इथं.
हो काका.
मित्रांनो आम्ही पोहोचलोय जिथं कार्यक्रमाच्या इथं, तमाशाच्या इथं, आणि एक सकाळची हाजरी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इकडे हाजरी चालू आहे मित्रांनो. आणि एक आपला शिरूर नावरा शिरूर मध्ये. तर मित्रांनो तर रात्रीचा कार्यक्रम इथंच असणार, तर हाजरीला आम्ही नाही. तर बघू आता रात्रीचा कार्यक्रम कसा होतो आणि बाकी मंडळी काय करते सगळं दाखवतो. आणि आम्ही कुणाच्या पार्टीमध्ये आलोय, पार्टीमध्ये कुणाच्या कार्यक्रमामध्ये आलोय ते तुम्हाला आम्ही जाऊन सांगूच. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
मित्रांनो हे बघा माझा नवरोबा आता बॅग काढतोय.
मित्रांनो सकाळच्या हाजरीचा कार्यक्रम चालू आहे आणि एक वगनाट्य चालू आहे, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे, या रावटे आहेत. हे कसे मस्त, अरे वा वा वा, एक नंबर. तर चला मित्रांनो नमस्कार. अरे वा, आमचे कलाकार मस्त बसले तिकडे. कसे आहेत?
माहिती का तू आता आलास कधी?
बाकी कसे आहेत?
एकदम व्यवस्थित.
एकदम मस्त, एकदम मस्त. कैसे हो, कसे आहात? तर चला मित्रांनो बॅगी बिगी ठेवतो, मग भेटतो.
मित्रांनो आम्ही पोहोचलोय आता. हे बघा कोण आली आहे इकडे, जिथे कार्यक्रम होता.
आता सगळ्या बॅगा वगैरे ठेवलेत.
हे बघा बॅगे ठेवले आता इकडे सगळे एवढा.
एवढा पसारा आहे मित्रांनो.
आणि आता आम्ही आले. हे बघा काय करते मामानी, काय बनवलाय? मसाला खिचडी
हा एक माझी फेवरेट हा, महिन्याचे तीस दिवस दिली तरी मी खाईल भाई.
माझी फेवरेट आहे.
हा,
आणि मित्रांनो हे बघा इकडे हमारी युपी युपीची गँग आहे. हाजी
जे स्टेजच्या मागे सगळे काम मेहनत करणारे आपली पब्लिक, हे आपले मुन्ना मामा आहे, ते जेवणाचं बघतात, बाकी मंडळी इकडे जेवायला बसले.
हा मुन्ना मामा.
आणि चाचीला सूट आहे बाबा, चाचीला यावर्षी सूट आहे का?
चाचीला आता आराम आहे.
यावर्षी काय काय गोष्टी नाही त्या तुम्हाला सांगू आम्ही नंतर. नुसत्या चपात्या भाजी ते सगळ्याला
हे असं नको सांगू, आपण डायरेक्ट दाखवू ना. मला भाकरी शिकायची होती, आता कशी शिकू मी?
शिकूया काय इकडे बसली बघ शिकवायला भाकरी ही शिकवाय.
काय काय काय
मातीचा गोळा गोळा करायचा आणि थापीत बसायची.
नाही ना, ते येते मला, उसको सेकना आना चाहिए.
मित्र अजून बरेच जणांना भेटायचं आहे, तुम्हाला नंतर दाखवू. आता मस्त रावटीत म्हणजे इकडं जेवण बनलं आहे, जेवण खाऊन घेतो आम्ही आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. नवीन आमचा माणूस आहे कार्यक्रमाला आलाय, ओळख करतो नंतर. मित्रांनो आमचं मस्तपैकी जेवण करून झालं आणि हे बघा बायको काय करते. काय रे? हा
मित्रांनो, कपडे धुवायला बसली मी आता. होते दोन तीन दोन तीन कपडे, मग म्हटलं धुवून टाकू, इकडे पाणी आहे.
हा मित्रांनो मस्त पाणी आहे, तर ती पटापट कपडे धुवून घेते जे राहिलेले होते धुवायचे. तर हे बघा इकडे बघू शकता मस्त वाहता पाणी.
मित्रांनो, आमचे कपडे धुवून झाले आणि आता आम्ही जिथं होतो ना तिकडे आमचा स्टेज नाहीये. स्टेज त्याच गावात थोडासा दुसरीकडे लागलाय आमचा स्टेज. आणि मला आहे ना बघा ड्रेसिंग भेटली है. आता ती मैं सोनी के ऊपर उसको फटाफट मेरा पिनअप करके लेती हूँ. अहो पण मार्केट के लिए गए हैं. तर चला मित्र, आणि हा आज तुम्हाला आम्ही एक ना एक गाणं आमचं दाखवू. तर चला मित्रांनो, फटाफट मी पण पिनअप करून घेते आणि तुम्हाला भेटते.
तर मित्रांनो आम्ही फायनली रेडी झालोय आणि आमचा काय नॉर्मल होता, पण माझी बायको रेडी झाली. तुम्हाला दाखवू का? दाखवू. हे बघा मित्रांनो, सिमी फायनली रेडी झालेली आहे आणि तिची जोडीदार ही फरीन फरीन. हा आणि मित्रांनो आता ना मुलींची फर्स्ट काय गणगवळण, आणि गणगवळण कुठली आहे ती तुम्हाला आम्ही दाखवतो.
गणगवळण.
आज मी शूट करणार, सिमी जाणार स्टेजवरती. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आज बघा मुलींची गणगवळण इथे तुकाराम खेडकर सर पांडुरंग मुळे यांच्या लोकनाट्य तमाशात गणगवळण काय नवीन बसवलंय ते तुम्हाला दाखवतो.
तर चला मित्रांनो, मी पण चालली. थांबा, माझ्या नवरा बाद मला हक करू द्या हो.
अरे ओके ओके चलो.
आणि थांबा, अजून एक गोष्ट राहिलाय,
अरे देख, अरे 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 बस झाला बस झाला, नको नको.
वाकायला जमत नाही कारण की खूप टाईट आहे साड्या.
तर तर चला मित्रांनो यांची जी गणगवळण आहे थोडक्यात तुम्हाला दाखवतो.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोण्याचा भोळा तुला खायला देते, लोण्याचा भोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, खेळायला देते पाणी घेऊन येते, खेळायला देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
आंगड ढोकळ तुला घालायला देते, आंगड ढोकळ तुला घालायला देते, घालायला देते पाणी घेऊन येते, घालायला देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
इकडे नागणी तुला झोका मी देते, इकडे नागणी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
तर मित्रांनो, आमचा फायनली कार्यक्रम संपलेला आहे आणि एक आता आम्ही हे बघा सगळं पॅकिंग करतोय. सिम्मीचं जास्त आहे पॅकिंग करायचं आणि तिला अजून मेकअप पण पुसायचे. आणि मित्रांनो, तिची तब्येत पण बरी नाही, तुम्हाला बोललो होतो गेल्या ब्लॉगमध्ये, म्हणजे आजारी आहे ती, तर डोकं वगैरे दुखतंय, पण काय करणार आता. आणि मित्रांनो काय झालं, थोडं पहिलाच दिवस होता आमचा इकडं, त्याच्यामुळं आम्ही काही जास्त दाखवलं नाही, स्टार्टिंगचं दाखवलं, पण नेक्स्ट ब्लॉग येतील त्याच्यात प्रत्येक दिवशी तुम्हाला एक ना एक काहीतरी गाणं नवीन नवीन बघायला भेटेल. वगनाट्य, गणगवळण आहे, अजून सांदा आहे, कॉमेडी वगैरे सगळे मग तुम्हाला आम्ही दाखवून. आणि बाहेर आमचे इन्स्टा YouTube फॅमिली आली आहे, त्यांनाही भेटू. म्हणजे उद्याला काय बोलता या ग्रुपचा काढून. Okay, thank you. उद्या चल अरे thank you, thank you. भारी वाटलं जरा इकडे काय. अरे विकी शेट आहे आमचा. ओके मित्रांनो, आपली जरा इन्स्टा YouTube फॅमिली भेटली होती आणि आता आलोय मी जेवण घ्यायला. आणि बघा मस्त वांग्याची भाजी आणि भात बनलाय, मुन्ना मामा देत आहे मस्त तरी सकट. आणि एक बाकी चपात्या पण बनलेल्या आहे मित्रांनो, इकडं तुम्ही बघू शकता. मल्ली आमचे सिंगर दिये पापड भाजते, इकडे चपाती आमची आई मस्त बसलेत, इकडं आपली चाची मस्त थंडीची मजा घेते आणि इथे हे बघ शेकते. तर चला मित्रा हो, माहीत जरा चपात्या घेतो आणि जातो जरा जेवाय, बायकोचा तिकडे डोका दुखात.
मित्रांनो, फायनली माझं आवरून झालंय आणि मी आता जेवायला बसलीये. हे बघा इकडं मस्त वांग्याची भाजी आहे, रोटी आहे, भाती आहे. आणि आहोई गेले ते पाणी आणायला. ए आहोई आले बघा मित्रांनो.
यो तीन बॉटल पण फिल्टर आहे, टँक येत मोठी टाकी भरून ठेवलाय.
किती बॉटल आणले है ना?
हा
टाकी मित्रांनो, इकडं टाकी असते, त्याच्यात पाणी ठेवलं जातं म्हणजे सगळ्यांना प्यायला.
म्हणजे फिल्टरचं पाणी आहे मग, हा ते तेच आणलं, मग तीच पितो. आणि मित्रांनो थोडी इन्स्टा YouTube फॅमिली आली होती आणि एक खूप घाई गडबडीत म्हणजे आम्ही पोचलो इकडे तेव्हा तो पूर्ण ब्लॉग आज जास्त काय दाखवायला जमलं नाही आम्हाला,
आणि आजचा जमलं नाही मित्र. आणि आजचा आमचा पहिला दिवस होता आणि
त्याच्यामुळं कमी बघायला भेटलं. पण नेक्स्ट ब्लॉग येईल त्याच्यात तुम्हाला खूप काही बघायला भेटेल. आणि एक बरं वाटलं, इथली पब्लिक शांत होती एकदम, एन्जॉय केला सगळ्यांना.
नाही म्हणजे चांगला रिस्पॉन्स देत होती, असं काय घाण नाही काय नाही मित्रांनो, खूप चांगलं वाटलं इकडे.
आणि मित्रांनो उद्या आमचा जिथे कार्यक्रम आहे तिथेच रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर यांचा सकाळची हाजरी आहे आणि तिथं बिहारी लडका आणि मराठी लडकी पण आहे. तर बघू, आणि आमचे खूप सारे मित्र आहेत त्यांच्या कार्यक्रमामध्ये, तर भेटला आम्हाला जायला तर सकाळी आम्ही तिकडे जाऊ, तेव्हा तुम्हाला सगळं दाखवू. नेक्स्ट ब्लॉग मग येतोय, आजचा ब्लॉग येतो आम्ही
इथंच एंड करतो मित्रांनो, भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि जो पण नवीन असेल त्याने चॅनलला पटापट आमच्या सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला खूप सारे आता नवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
आणि प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा.
हा की तुम्हाला अजून तमाशामधलं काय काय बघायचंय, तर मग तसं आम्ही तुमच्यासाठी नक्की ब्लॉग बनवू.
हो,
Tata, bye bye, good night, take care, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
tata bye bye.